नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी मथुर मथुर प्रेमींसाठी मी चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, 19 मार्चला मथुर मुंबईहून घाटावर गेला होता. 21 तारखेच्या रहाटणी मैदानासाठी 3 फेरीच्या मैदानात पळण्यासाठी गेला होता, पण मथुर आजारी पडल्यामुळे त्या मैदानात दिसला नाही. त्यानंतर 1-2 मैदानं झाली, तिथेसुद्धा मथुर दिसणार होता, पण आजारपणामुळे मथुर दिसला नाही. तर मित्रांनो, मी आता एक चांगली बातमी घेऊन आलो आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, 31 तारखेला कडाव कर्जतला मित्रांनो बिंजोडचं मैदान होणार आहे. या बिंजोडच्या मैदानासाठी आपला भारत केसरी मथुर येणार आहे हे सर्वांनाच माहिती आहे. पण मित्रांनो, मथुर कालच मुंबईला आलेला आहे. कालच म्हणजे काल वार गुरुवार रात्री आपला मथुर मुंबईमध्ये पोचलेला आहे. 31 तारखेच्या बिंजोड मैदानासाठी मित्रांनो सज्ज झालेला आहे, 100% खात्रीशीर आहे. मथुर मुंबईला आल्यामुळे सर्वांनाच एक खात्री पटली की 31 तारखेच्या कडाव कर्जतला बिंजोड शर्यतीत मथुर 100% पलताना दिसणार आहे. त्याचा पायरा कोणासोबत आहे याची मी उद्या व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.